10 ते 37 मध्ये 30 एक गट बरोबर ना? तोही खालसा आलेला आहे ह्या फेरफारनुसार. याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश आहे, प्रांतांचा आदेश.
तिकडून माणसाला वाटतं भारी आहे, काय काय अडचण नाही.
आपल्याला मला आतलं निवेदन देताना कुठं तुझ्याकडे आहे ना तुझ्याकडे?
हो, देणार आहे. हो, देणार आहे, देणार आहे.
तुमच्याकडे नाही?
आता नाही दिलेलं नाही अजून.
घ्या घ्या घ्या. पाठव कुणाला ते एक.
जिल्हाधिकाऱ्यांकडे आले, काय मागणी?
बरोबर.
एकत्र गाव गावकरी एकदम जमले, काय नक्की मागणी?
आमची अशी मागणी आहे की जांभे गावामध्ये जात इनाम नष्टीकरणाबाबत 1952च्या कायद्यानुसार 1955ला जो 160 फेरफार क्रमांक झालेला आहे आणि तो मंजूर आहे, त्या फेरफारचा सातबारा सदरी अंमल द्यावा. आमची एवढी सगळ्या ग्रामस्थांची प्रामाणिक मागणी आहे.
काय नक्की जमिनीचा विषय काय नक्की?
आमच्या गावामध्ये 1 ते 66 गट आहेत जांभे गावामध्ये. त्यातील 1 ते 66 गट संपूर्ण जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार तत्कालीन आणि तत्कालीन प्रांतांच्या आदेशानुसार आणि तहसीलदारांच्या आदेशानुसार ते गट सर्व गट खालसा झालेले आहेत. तरीसुद्धा चुकून एक गट शिल्लक राहिला होता. त्या गटावर काही महसूल अधिकाऱ्यांनी संगनमत करून त्यांना सोबत घेऊन त्या गटांवरती चुकीच्या नोंदी अंमलात आणण्यात आल्या आणि त्या नोंदी अंमलात आणल्याच्या नंतर त्या गटाची विक्री करण्यात आली त्या क्षेत्राची. आणि क्षेत्र घेणारे मोठे धनदांडगे आहेत, ते आम्हाला प्रेशराईज करतायत, तुमच्या गुन्हे दाखल करू, तुम्हाला असं करू, तुम्हाला तसं करू, तुम्ही आमच्या प्रॉपर्टीमध्ये उभं राहायचं नाही आहे. आता 10 ते 15 दिवस झाले हे आमच्या गावामध्ये हा तमाशा चालू आहे. तर ती प्रॉपर्टी आमचीच आहे, त्या जागेची आम्ही गेले 100 वर्ष चावडी भरलेली आहे सर, त्यामुळे ती आम्ही प्रॉपर्टी कोणालाही देणार नाही आहे. त्या संदर्भात संबंधित आम्ही महसूल अधिकाऱ्यांनाही भेटलेलो आहे, महसूल मंत्र्यांना. त्यांनी तसे आदेश दिलेले आहेत जिल्हाधिकारी सातारा आणि RD Satara यांना की रिसर बाबा ह्या फेरफारची काय गोष्ट असेल ते रिसर्च तुम्ही सुनावणी घेऊन व्यवस्थित सगळा रिसर्च घेऊन तुम्ही आम्हाला त्याचा अहवाल सादर करा महसूल मंत्र्यांना, शासनास.
जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली, काय म्हणले?
RD Satara आता त्यांनी असं सांगितलेलं आहे की या संदर्भात आम्ही चौकशी करू आणि मिटिंगचं आयोजन करायचं तर मिटिंगचंही आयोजन करू आणि तसं पुढं काय जे काय होईल ते आपल्या समोर सगळ्यांसमोर असेल.
या संपूर्ण प्रकरणामध्ये कुठला राजकीय हस्तक्षेप तुम्हाला वाटतो का?
नाही, राजकीय हस्तक्षेपाशिवाय एवढा मोठा विषय होऊ शकत नाही असं माझं तर मत आहे आणि आमच्या संपूर्ण जांभे ग्रामस्थांचं असंच मत आहे की राजकीय हस्तक्षेपाशिवाय हा विषय होऊ शकत नाही. मग ज्यांचा कुणाचा हस्तक्षेप याच्यामध्ये असेल ते चौकशी दरम्यान निदर्शनास येईल आणि निदर्शनास आल्याच्या नंतर मग काय असेल ते कायदेशीर त्यांच्यावर कारवाई होऊ शकते.
ग्रामस्थ सर्व एक 30 नंबर हा 300 एकरचा जवळजवळ गट असून पहिल्यापासून आमच्या 3 पिढ्या 4 पिढ्या ह्या 4 पिढ्यात त्यांनी सर्वांनी घरपट चावडी भरलेली आहे. त्याला 109 खातेदार आहेत आणि 109 खातेदार असून ह्या नाव काय देशमुख प्रभाकर हां देशमुखनी ते आयुक्त असताना स्वतःच्या वर्ण अधिकार दाब देऊन स्वतःच्या नावावर प्रॉपर्टी करून घेतली आणि गावाला असंच ठेवलेलं आहे. तर ह्याच्यात अख्ख्या गावाचा जरी प्राण गेला तरी आम्ही ती प्रॉपर्टी त्याला देऊ शकत नाही.
ठीक या.
नाव जमनाबाई कोंडुबा जाधव. मी जांबेगावचे आहे आणि माझं माहेर बी तेच आहे, सासर बी तेच आहे. मी सकट तिथं काम केलेलं आहे, नाचणी केलेलं आहे, वरी केलेलं आहे आणि आता मी सकट चावडी भरलेली आहे. आणि आता आम्हाला अशी म्हणते ते की हे तुमचं रान नाही, मग ते जर आम्हाला रान भेटेना तर आम्ही सडेव त्याचं काय आहे तिथं जाऊन बायका पोरं तोडमोड करणार. हा, जीव गेला तरी आमचा चालत, बरं आता आम्ही माघार घेणार नाही.
जांबे पूर्वी पार आमच्या बापाने जी समजा चवडी म्हणून जागा राखली तर आमची बी आजपर्यंत आम्ही बी तिचा सार भरलेला आहे. म्हणजे बाप मेल्यानंतर आम्ही सुद्धा चावड्या भरलेत बरं का. परंतु काय झालं त्यावेळेला झाले महाडिक वारस, म्हणजे ते मगाशी सांगितलं नाही, हे महाडिक झालं वारस त्या जमिनीला मार्का कोटनं ती जमीन देशमुख साहेबांनी हडप केलेली आहे.
काय नाव
प्रभाकरराव प्रभाकर देशमुख ते पण त्यावेळेला आयुक्त होते, हा आयुक्त होते बरं का. त्यांनी ती आज त्यांच्या नावावर हडप केली. ती आता 15 दिवस होऊन आम्हाला दमदाटी आमच्या गावात येऊन करतात आणि पोलीस कंप्लेंट बी आमच्यावर करतात आणि आमच्या सर्व जाऊन तिथे बी कालच्याला कंप्लेंट आमच्यावर करतात. आज रोजी पोलीस स्टेशनला आमची कंप्लेंट आहे. परंतु हे जर जिल्हाधिकाऱ्यांनी जर काय याचा निकाल लावला नाही तर तिथं आम्ही आत्मदहन करूया असं आमचं म्हणणं आहे का ग्रामस्थांचं. हा.